हे मित्रांनो, इकडे जाली ओढतोय आपण आणि हा इकडे काय बांगडा आलाय ना पहिले.
बांगडा बांगडा paplet.
आणि हा बघा बांगडा आणि paplet आला रे, एक नंबर.
paplet पण आहे.
हा बघा paplet पण आलाय, पहिले बांगडाच दिसलेला आपल्याला आणि इकडे paplet बघ असला मोठ्या साईजचा paplet आलाय, खतरनाक मोठा paplet आहे ना अनुज, मोठा paplet आलाय बघा.
खतरनाक खतरनाक, एक नंबर एक नंबर. सर्व आले मोठो.
आम्हाला वाटलं बांगडा असेल आणि paplet पण आलाय एक.
हम्म
आणि इकडे जालं ओढतोय आपण आहे.
अबे अबे
अजून एक आलाय बघा, अरे एक नंबर, अजून एक
अबे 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 अबे
अनुज
अजून एक आलाय, खतरनाक.
मस्त पैकी खतरनाक खतरनाक.
हा बघा पटापट पटापट दोन लागलेत. अरे एक नंबर, हा बघ कसला मोठा सारखा दाखव.
हा एक नंबर. दाखव दाखव दाखव.
आय शप्पथ, हा बघ सारखा बघ कसला मोठा आलाय, एक नंबर.
एक नंबर. अरुण पकडला कसा मस्त पैकी, शंभर टक्के गेला असता.
गेला असता तो निघून, शंभर टक्के गेला असता.
सेफ्टी भेटली.
सेफ्टी भेटली अनुजला.
सेफ्टी भेटली ना. हा बघा paplet आला, paplet.
पकडला मस्त पैकी एक.
नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण खूप दिवसानंतर पापलेटची मासेमारी करण्यासाठी, ते पण खोल समुद्रामध्ये. तर आज आहेत ना आपण पापलेटची मासेमारी करणार आहोत आणि पापलेटच्या मासेमारीला आपल्याला काय काय मासे भेटतात आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. paplet तर भेटतातच, पण विविध प्रकारची मच्छी पण भेटते, हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे. तर मी हे तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे आपले मासेमारीचे अपडेट आहेत ना, तर तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनल जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन दाब असेल ती दाबायला विसरू नका, कारण ती बेल आयकॉन दाबलात तर आपले सर्व मासेमारीचे अपडेट किंवा कोकणातील कुठलेही अपडेट असतील हे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला जास्त उशीर न करता आपण आहे ना आता पापलेटची जाली लावून घेणार आहोत. तर जाली लावल्याच्या नंतर आपण थोड्या टायमाने ते ओढायला घेणार आहोत, तर नंतर आपल्याला समजणार आहे paplet जालीला काय काय मासे भेटतात तर. तर चला पहिले आपण जाळी लावायला घेऊया. ते बघ जाळं लावायची तयारी चालू आहे आणि हे पापलेटचे जाले आहे. तर बघ, जाळं लावायला ना आता सुरुवात केली.
हे बघा तिकडे आता शेवटची पात्री उडवू आपण. हे बघा पूर्ण दोन्ही पण झाले आहेत ना आपल्या, लावून झालेले आहेत. आणि सागर आका निशाणी सोडतोय.
जा तू मध्ये
तर तुम्ही पाहिलात आपण जाळे लावून झालेले आहे. आणि बघा ही निशाणी सोडली आपण. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपली जी पापलेटची जाळी आहे ना ती लावून झालेली आहे. आणि पापलेटची जाळी आहे ना आपण अर्ध्या तासानंतर ओढायला घेणार आहोत. तर प्रत्यक्षामध्ये आपण पापलेटची जाळी ओढायला घेऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे पापलेटच्या जाळीला काय काय आपल्याला मावरा भेटतोय तो. तर चला पापलेटची जाळी ओढायला घेऊ, तुम्हाला तुम्हाला दाखवतो काय काय मावरा भेटतोय. चला तर हे बघ आता ना आपण जाळी ओढायला आलोय आणि तुम्हाला माशी दाखवली आपण निशाणी सोडलेली.
आता ठेव की पैसे ठेव.
ह्याच्या इथं आम्हाला जिगी बोलतात आमच्या इकडे. ही निशाणी होती आपली. आणि आता जाळं ओढायला सुरुवात करतोय.
हा पापलेट
बघा फायनली सुरुवात झालेली आहे.
तो काय ह्याला पाहिजे होता. म्हणजे दाखवे आंध्रे रे हा रे बाजू रे आला पाहिजे होता.
आला एक आला सर्ग आला पहिलाच.
हा बघा एक सरगा आलाय, दाखव एक लेबूर.
दाखव पापलेट.
ए लेबूर आले लेबूर मस्त की
ले बोल ले बोल.
हा बघा इकडे फरामध्ये होता आणून लवकर उचललं. एक लेबूर आलाय.
पाहिजे जाणार नाही
मोठं अर्थ आहे.
अरे हे
चल लवकर चाल पटापट लवकर येऊन दे.
अरे एक नंबर. हा बघ कसला मोठा सरगा आला, दाखव.
हा एक नंबर दाखव दाखव दाखव.
आय शप्पथ, हा बघ सरगा बघ कसला मोठा आला, एक नंबर.
एक नंबर. अरुण पकडला कसा मस्त की शंभर टक्के गेला असता.
गेला असता तो निघून, शंभर टक्के गेला असता.
गेलो सेफ्टी भेटली.
सेफ्टी भेटली अनुजला.
शेफ्टी भेटली ना, शेफ्टी भेटली. जात होता पूर्ण. कसली साईज आहे पापलेटची, पूर्ण ह्या बोर्डामध्ये वाकून त्याने घेतल्या वरती. आणि दिसलेला पहिले तुला नाही ना?
नाही आतलं हाय ना मारला
एकदम जवळ आला, कोणाला दिसला नव्हता, जेव्हा जवळ आला तेव्हा दिसला.
खालती हात वर सेफ्टी भेटली.
बाबा लागला
आणि तो बघा काय आलाय, पाकड ना, पाकड आलाय तिकडे तो बघा,
पकड पकड बघी
छोट्या साईजचा पाकड. आणि इकडे paplet भेटले आहेत.
तिकडे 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 काय नाही रे. बघा बघा बघा
तो एक पाकट आलाय मस्तपैकी आणि paplet आलाय.
अनुज paplet यायला पाहिजे ना.
पापलेट यायला पाहिजे.
हा बघा paplet आला, paplet
गेला लागला नक्की.
पापलेट आला मस्तपैकी एक
छोटा paplet आहे दादा.
छोटा आहे ना साईज.
मोठा साईज आहे,
पापलेट आहे रे
हा आला, पण
आलाय, जिवंत आहे तो.
अनुज आहे म्हणतात पार काय बरे पापलेट झाली अशोक कुठली
आतापर्यंत तिसरा paplet आला आपल्याला. हा बघा paplet,
पाकट आहे, paplet आहे.
मोठा पार ते आणली पाहिजे.
paplet बा paplet.
हो मोठा आला बघा.
तेव्हा घेतला.
थांबू नको, थांबू नको.
हा माझं पेंड टाकतो. हा हा मोर इकडे पेंड टाकून आहे.
हा.
काय रे खोल काय हा आणि पेंडी झाला झालं आता दोन दाखवला. हो
या मित्रांनो इकडे जाली ओढतोय आपण. आणि हा इकडे काय बांगडा आलाय ना पहिले.
बांगडा बांगडा paplet
बोला paplet पण
आणि हा बघा बांगडा आणि paplet आला रे, एक नंबर.
मोठा
हा बघा paplet पण आलाय, पहिले बांगडाच दिसलेला आपल्याला.
खतरनाक खतरनाक,
आणि इकडे paplet बघा असला मोठ्या साईजचा paplet आलाय, खतरनाक
एक नंबर एक नंबर. सर्व आले मोठो.
आणि बाजू हो
मोठा paplet आहे ना अनुज, मोठा paplet आलाय बघा. आम्हाला वाटलं बांगडा असेल आणि paplet पण आलाय एक.
हम्म.
आणि इकडे जालं ओढतोय आपण आहे.
अबे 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 अबे
अजून एक आलाय बघा, अरे एक
अबा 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 एक
अनुज अनुज
नंबर, अजून एक,
अबा एक
अनुज लागला.
अजून एक आलाय, खतरनाक.
मस्त पैकी खतरनाक खतरनाक.
हा बघा पटापट पटापट दोन लागलेत.
पटापट पटापट दोन लागलेत.
लेबूड आहे लेबूड.
हे बोट अहो
अजून एक आला वाटतं काय, नाही ना,
नाही नाही सगळं
लागोपाठ दोन लागले त्याच्या बघा paplet.
मजा येते मजा येते.
अजून मजा येते. हे बघा अजून जालो ओढतोय आपण इकडे. आपल्याला बघायचे अजून paplet किती आहेत तर. दोन paplet आले आपल्याला आणि मोठ्या साईजचे आले आहेत ते पण.
जिवंत आहे का पापलेट? जिवंत paplet मासेमारी. हे बघा हे बघा,
सुरायची गाणे मारा अनुज.
हम्म
हा आणि इकडे
बांगडा आला बघा.
बांगडा
एक बांगडा आला ना सगळा का, अजून एक बांगडा आला तो बघा तिकडे.
बांगडा आहे.
हे बांगडा आला एक.
ते बनवणार त्यांनी नाही करणार ते शिकायला का
हे बघा, आपली रापण आहे ना संपली आहे. इकडे आपला ड्रम आला निशाणी.
दोन पाहिजे होते.
आणि हे बघा paplet, हा बघा paplet. इकडे सागर का सोडवतो paplet आहे.
हे पापलेट बाहेरच भेटेल अशोक, हे तरी हे paplet बाहेर भेटेल.
हा हा paplet बाहेर भेटत ना.
हम्म हे बघा paplet सोडतो आता.
बघा
हा बघा लेबूड आणि इकडे
लेबूड
बांगडा,
paplet आहे, एक बांगडा आहे.
बांगडा पण आलाय.
तीन बांगडे आहेत,
हम्म तीन बांगडे आलेत ना आपल्याला, आणि दोन paplet.
दोन paplet.
आणि
सरकारी आहे.
अगोदरचे तीन paplet सोडून ठेवलेत ना.
हो,
अगोदर तुम्हाला दाखवतो paplet,
हे बघा,
दाखवा असं वरती.
हे बघा
हा बघा.
मित्रांनो, आज आलेलो पापलेटची मासेमारी करायला आणि paplet बघा किती भेटले ते बघा. या जालीमध्ये तुम्हाला दिसत असतील आपल्याला तीन paplet भेटले, दोन मोठे paplet आहेत, एक छोटा आहे आणि दोन लेबूड भेटले आहेत आणि इकडे तीन चार बांगडे भेटले आहेत.
हे बघा तिकडे बांगडे.
आणि पापलेटची साईज बघ कसली मोठी आहे मित्रांनो, एक बघा सुपर साईजचे paplet भेटले आपल्याला. तर तुम्हाला दाखवलं आज भरपूर दिवसानंतर आलेलो आणि आजचे paplet मासेमारीला आपल्याला किती मासली भेटली तुम्हाला मी दाखवली. पाच paplet भेटले आपल्याला एकूण. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या मासेमारीच्या व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्त करून ना बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी पहिले सुद्धा तुम्हाला म्हटलं, जर आपल्या तुम्हाला मासेमारीच्या किंवा कुठल्याही अपडेट तुमच्यापर्यंत पोचायला पोचायला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो, व्हिडिओ आवडली काय, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.